नमस्कार, मी ज्योती Malekar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर एकदम वेगळ्या अनोखी पद्धतीमध्ये कुठल्याही रेडीमेड मसाला किंवा बाजारातल्या मसाला न वापरता एकदम वेगळ्या अनोखी पद्धतीने ही अशी रेसिपी. त्यासाठी मी छोटी वाटी चण्याची डाळ घेतली, त्याचप्रमाणे त्याच छोट्या वाटीने तांदूळ घेतलेले, ते व्यवस्थितपणे खरपूस असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. एकदम खरपूस भाजून होईपर्यंत चांगले लालसर म्हणजे मिक्सरला पटकन अशी वाटण तयार होऊन अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. त्यासोबत एक अर्धा इंच खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे आणि आपल्या चवीनुसार आपण हिरवी मिरचीही त्यामध्ये घ्यायची आहे. ते व्यवस्थित भाज भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तवाही सुद्धा चांगला गरम आहे आणि त्याचसोबत मी एक कांदा घेतला आहे, तोही उभा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी उभा कांदा चिरून घेतला आहे. ही आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता त्याच रेसिपी करतात आहेत आज. तर तुम्ही बघू शकता की व्यवस्थित अशी कांदा असा लांबसर चिरून घ्यायचा आहे एकदम, तो पण लालसर होईपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, कारण की कुठल्याही कुठेच मसाला असा काळासर होई होऊ द्यायचा नाही, फक्त एकदम असा मऊशीर आणि लालसर झाला पाहिजे, जास्त काळा करायचा नाही आहे. त्यासोबत कढीपत्ताही भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कढीपत्ताही एक कढीपत्त्याचे पाच ते सहा पानं ॲड केलेले, तोही व्यवस्थित असे त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत लालसर. असा काळा मसाला वगैरे आपण करतो त्या पद्धतीने काळा करायचा नाही आहे, फक्त लालसर होईपर्यंत. आता जो आपली धना पावडर असते किंवा धनी असतात, तुम्ही अख्खे धनीही ॲड करू शकता, पण माझ्याकडे ते नव्हते, त्यामुळे मी धना मसाला आपला जो घरगुती पद्धतीने केलेला असतो तो धना मसाला ॲड केला आहे. त्यासोबत आता लाल मिरची पावडर असते मिरचीची, ती ॲड केलेली आहे, तीही त्याच्यासोबतच भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता गॅस एकदम बंद केला तरी चालतो, त्या जे कांदा आणि खोबरं व्यवस्थित गरम झालेले त्यासोबत लाल मिरची पावडरही फ्राय होऊन जाते, त्याला काही कच्चापणा राहत नाही. त्यामुळे कांदा आणि खोबरं गरमच असतं, त्यामध्ये ती मिरची पावडर होऊन जाते. तुम्ही बघू शकता एकदा पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता एका प्लेटीमध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण त्या भाजून नाही घ्यायच्या, त्या कच्च्याच ॲड करायच्या आणि सर्व असं एका प्लेटीत काढून घेतलं. त्यासोबत आता वाटणामध्ये कोथिंबीरही ॲड करायची आहे, सोबत मीठ चवीनुसार, म्हणजे भाजीत आपण नंतर मीठ नाही टाकायचं, पाणी घालून अशा पद्धतीने पाणी घालून वाटण तयार करून घेतलं. सोबत आता आपण ज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या चिरून व सोलून त्या अशा थोड्याशा गरम पाण्यामध्ये थोडंसं किंचित मीठ घालून त्या अशा उकळून घ्यायच्या, म्हण एकदम चांगल्या प्रकारे अशा शिजवून घेतल्या तरी चालतात. सोबत आता तेल आणि जिरं ॲड करून दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून आपण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे एकदम लालसर होईपर्यंत. घाई गडबडीने माझा व्हिडिओ स्किप झाला, व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली नाही, तर तुम्ही ॲडजस्ट करा. आता तो मसाला आपण जो काही ग्रेव्ही काढलेला आहे, जो आपण वाटण केलेलं आहे, ते सर्व आपण तेलामध्ये व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेलामध्ये फ्राय करून घेतल्याच्या नंतर आपण शेवग्याच्या ज्या शिजवलेल्या शेंगा आहे त्या त्यामध्येच ॲड करायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने जर आपण शेवग्याच्या शेंगा केले एकदम टेस्टी यम्मी अशी रेसिपी आहे. एकदम गावरान पद्धतीने कुठल्याही बाजारातला मसाला न वापरता ही केलेली रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता आता भाजीचा कलरही किती छान आलेला आहे. कुठल्याही क केमिकलचा मसाला नाही आहे त्यामध्ये आणि व्यवस्थितपणे सर्व मिक्स करून घेतले. तुम्ही म्हणणार मीठ नाही ॲड केलं, तर आपण मसाला जेव्हा वाटण काढत होतो त्यामध्येच आपण मीठ ॲड केलं होतं, म्हणून आता भाजीत मीठ ॲड करायची गरज नाही व परत कुठलाच मसाला त्यामध्ये ॲड करायची नाही. आता थोडंसं बाजूला कोमट पाणी करून घेतलेलं आहे ते आपण त्यामध्ये ॲड करायचं. तुम्ही बघू शकता आता कोमट पाणी आपण त्यामध्ये ॲड करून घेतलं आणि सर्व मस भाजी एकत्र आता मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता की ती व्यवस्थित अशी मिक्स झाली. आपल्याला ह हवी तेवढी आपण पातळ करू शकतो आणि कोणाला घट्टसर हवी असेल तर आपण ती घट्टच भाजी ठेवू शकतो किंवा ग्रेव्ही पण चांगल्या प्रकारे होते ह्याच्यामध्ये. आता बघा तुम्ही बघू शकता आपण भाकरीसोबतही एकदम चुरून खाऊ शकतो अशा पद्धतीने ही ग्रेव्ही तयार केलेली एकदम वेगळ्या पद्धतीने. कुठल्याही तेलाचे प्रमाणही याच्यामध्ये जास्त नाही आहे. च आवडीनुसार आता मी पा पाणी ॲड केले, खूप घट्ट वाटत होती म्हणून. आता कोथिंबीर ॲड करून ह्याला एक चांगली उकळ काढून घेतलेली. तुम्हाला तुम्ही ही भातासोबत किंवा भाकरीसोबतही चुरून ट्राय करू शकता. अशी ही रेसिपी य यम्मी आणि झटकीपट कमी साहित्यात पटकन होणारी अशी रेसिपी. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी बघायची असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.